तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो मी आपल्या आजच्या अकराव्या ब्लॉगमध्ये. तर जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर आज आई जेवणात काय बनवते बघा. आई काय बनवालेस आज?
समोर हा दुधीची भाजी,
<laughs> बघितला बघितलं. हा सांग काय बनवणार आहेस आज तू?
दुधीची भाजी, चना डाळ आणि दुधी हं?
जरा मोठ्यानं सांगा. हा,
आणि चपाती.
चपाती, चना डाळ आणि दुधी.
दुधी.
तर इथं बघा दुधी कापून ठेवल्या. या कुकरमध्ये काय चना डाळ आहे,
म्हणजे टोमॅटो मेल्ट व्हायला.
टोमॅटो मेल्ट वाला. इथं दुधी बघा कसे कापून ठेवले ना. आणि आता आज आपण काय करणार आहे, आज आपण प्रॅक्टिसला जाणार नाही आहे, कारण की आज आपण फक्त मेडिटेशन करणार आहे आणि प्राणायाम करणार आहे, ते पण घरी करणार आहे. ठीक आहे.
आज संडे फिजिकल नाही, मेंटल एक्सरसाइज आज.
आज संडे काय ते
आज फिजिकल एक्सरसाइज नाही, मेंटल एक्सरसाइज.
हां, तर कनी आज आपण थोडंसं मेडिटेशन करणार. परत आंघोळ झाली तर कनी आपली लवकर आंघोळ करून आज माळा जाप पण करून घेणार आहे, हनुमान चालीसा वाचून घेणार आहे.
आणि
आज संडे, तर संडे आपला असा थोडासा रिलॅक्स रिलॅक्समध्ये जाणार आहे. ओके, कारण की आज आपल्याला हां कारण की आज आपल्याला कोणी जास्तीत जास्त काम करायचं आहे.
रिलॅक्स नाही, आज फुल डे काम करणार.
ते तुम्हाला कपडे धुतले, आई कपडे सुकवते.
तू पप्पा संपतो.
आपण आता आपल्या या ब्लॉगची इथून खरी म्हणजे सुरुवात होते. तर माझे आंघोळ वगैरे झाले, तुम्ही बघू शकता आपण टिकले लावल्या, कारण की आपली देवपूजा सुद्धा झालेली आहे. भगवंत सुद्धा सजून बसलेत एकदम. आणि खाली बघा इथं आपलं ताट वगैरे सगळं रेडी आहे. आपण आता जेवणार आहे आणि जेवून डायरेक्ट कामाला निघणार आहे. ठीक आहे, दहा मिनटं कमी आहेत आपल्या कामावर जायला. तर मी आता आवरतो आणि आपण कामावर निघूया. ठीक आहे, देवाचा आशीर्वाद घेऊ. आज कामावर आलो आणि मला वाटते बावीस एक्केचाळीस गाडी आपण घेऊया. मी इथं काम करतोय. तर मला बावीस एक्केचाळीसची चावी मिळाल्या गाडी. आता आपण जाणार आहे पेट्रोल पंपावर, जे पेट्रोल पंप तिथं आहे. ठीक आहे, पेट्रोल टाकून आलो मी. आता मी इथं शॉपमध्ये आत बसलोय. हे बघा इथं बसलोय मी, कारण की अजून एक पण ऑर्डर आलेली नाही आहे. आल्यानंतर आपण ऑर्डर घेऊन जायचं आहे लवकरात लवकर. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. तर आपण आता घरी जेवायला आलोय. आपलं ते सकाळचं जेवण आहे. तर आता बरोबर साडेतीन वाजलेत आणि आपण आता कामावरून घरी जेवायला आलोय. आणि आपण फोन सुद्धा चार्जिंग लावलाय आणि त्यानंतर आपण परत कामावर जाणार आहे. सात, आठ, नऊ, दहा कंप्लीट, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. तर मित्रांनो आपण आता आलो आहोत आपल्या घरी आणि इथं तुम्ही बघू शकता या मोबाईलच्या कोपऱ्यात तर साडे अकरा वाजले आता. आणि मी तुम्हाला जास्त एक्साइटमेंट अशी नाही दाखवणार, कारण की मी लई जास्त थकलोय. लई जास्त असं नाही, पण थोडंफार थकलोय, एवढं पण नाही. ठीक आहे, एक झोप घेतली ते बरं वाटतं. मी आल्या आल्या मला भूक लागलेली, इव्हन आपण दुपारी जेवलो तरी पण मला थोडी भूक लागलेली फिरून फिरून वगैरे. तर आईनं आपल्यासाठी आज खीर केल्या.
शेवया
फोनवर मला खीर म्हटलीस तू.
ते घट्ट झालंय का?
शेवाळ्या केल्या, तर आपण आता शेवाळ्या बघणार आहोत, खाणार आहोत. ठीक आहे, मी तुम्हाला शेवाळ्या दाखवणार. चला मी तुम्हाला आता शेवाळ्यांचं दर्शन करून देतो.
हे दर्शन दर्शन.
इथं बघू शकताय आपल्या शेवाळ्या आहेत, शेवाळी शेवाळ्या.
शेवाई.
ठीक आहे,
साखर घातली आता, कारण ते ठीक झालं, दूध नाहीये.
तर आजच्या ब्लॉगचा इथेच एंड होतोय. मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. पण हे काय,
लाडू केले.
आईच्या हातचे लाडू. आजचा थंबनेल बघू, हात असला तर असेल, ठीक आहे, पण नसणार आहे हा थंबनेल. तर मी तुम्हाला भेटतो उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.